सो श्री स्वामी समर्थ. कशा सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण मस्त. मी आणि प्रगती आज आलो होतो बाहेर. ही आहे प्रगती. तर जेवण वगैरे झालं. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? I hope सगळ्यांचं झालंच असणार. मी आज ब्लॉग नाही टाकला कारण आज असा विषय झाला, थोडी तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यासाठी ब्लॉग नाही आज टाकला मी यूट्यूबला. सो सॉरी. प्रगती मस्त फिरत आहे. हो चला आता मी जात आहे वरती, थोड्या वेळ बसले तर मी चालले आहे घरी. जेवण वगैरे केलं आणि ॲसिडिटी झाली म्हणून थोडंसं खाली यावं म्हटलं, त्याच्यामुळे आले होते थंड वातावरण हवा घ्यायला, जसं फ्रेश वाटेल म्हटलं, त्याच्यासाठी आले होते. चला सो चालले आहे मी. बाय. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. प्रगती काय खेळते ग? हा काय खेळते? इकडे बघ ना.